अमर रहे, अमर रहे. अजितदादा अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अजितदादा अमर रहे.
कवी ग्रेस त्यांच्या एका कवितेत म्हणतात की गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बुधवारी विमान अपघातात बारामतीत निधन झाले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी गुरुवारी वैजापूर तालुक्यातील राष्ट्रवादी पक्षाकडून ठक्कर बाजार येथे सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेदरम्यान अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या शोकसभेदरम्यान कार्यकर्ते भावूक झाले होते. अजितदादा पवार यांनी दिलेला शब्द नेहमीच ते पाळत असे. शब्द पाळणारा नेता हरपला, अशी भावना प्रसंगी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
आणि एका अर्थाने आज या महाराष्ट्रातून एक ठाम भूमिका आणि सक्षम नेतृत्व आपल्यातून निघून गेलंय. कदाचित या पुढच्या कालखंडात असं कधीही होणार नाही की एखाद्या राजकीय नेत्याने शब्द दिला आणि तो पूर्ण झाला, असं या महाराष्ट्राला या भविष्याच्या काळात देखील बघायला मिळणार नाही. जाता जाता एक छोटीशी ओळी आहे, ती आदरणीय अजितदादांना समर्पित करतो की ज्यांनी या महाराष्ट्रात शहरं घडवली, उद्योगपती घडवले, कार्यकर्त्याचे आमदार, खासदार, नेते, मंत्री घडवले. की पाषाण होते विखुरलेले डोंगर रानोवनी, एक स्वप्न वेडा त्याने आणले वेचुनी, आकार नव्हता रूप नव्हते दगड वेडे वाकडे, तुच्छतेने लोक हसले खूळ कुठले हे काढले. स्वप्न वेडा शांत होता, दृष्टी त्याची वेगळी होती, दगडामध्ये प्रत्येक त्याने मूर्ती होती पाहिली, साकार करणे मूर्ती त्याच्या जीवनाचा ध्यास होता, प्रेम त्याची शक्ती आणि विश्वास त्याचा श्वास होता, स्पर्श त्याचा लाभता पार्थिवता संपूर्ण गेली. ज्या ज्या माणसाला अजितदादांना हात लावला त्याच्या आयुष्याचं सोनं झालेला आमच्यासारख्याच्या तुमच्यासारख्याच्या डोळ्यांनी बघितलं आहे. स्पर्श त्याचा लाभता पार्थिवता संपूर्ण गेली, स्पर्श त्याचा लाभता पार्थिवता संपूर्ण गेली, संस्कार लेणी लेऊनी चैतन्य मूर्ती उमलली, आज जन्माची कहाणी तीच मूर्ती सांगते, स्वप्नवेड्या माणसाची शब्दपूजा बांधते, स्वप्नवेड्या माणसाची शब्दपूजा बांधते. आणि आज मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या भालगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मी स्वर्गीय अजितदादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. यानंतर मी उपस्थित मान्यवरांना विनंती करतो.
काल अचानक नांदगाव येथे प्रचार सभा चालू होती आमची. त्या अजितदादांचं 9 वाजून 46 मिनिटांनी एअर क्लॅशमध्ये दुःखद असे निधन झाले, ही बातमी कळाली व मनस्वी धक्का बसला, कारण दादा हा दादाच होता. एकच दादा होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये, ते अजित दादा. कारण त्यांची काम करण्याची पद्धत जर बघितली, रोखठोक भूमिका, काम होईल का नाही होईल, परखड मत हे मांडण्याची. आता राजकीय व्यासपीठावर असताना, पदावर असताना माणूस गोड गोड बोलतो, पण दादाचं परखड मत होतं, तुझं काम होईल का नाही. आणि मी सातत्याने, मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संस्थापक आहे. एक आठवण येते मला का 2000 साली अजितदादांनी ज्यावेळेस कैलास साहेबांचं तिकीट मागायला आम्ही गेलो होतो, मी राष्ट्रवादी तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष होतो, तर दादांना मला बोलायला लावलं त्यांनी, तुमची काय भूमिका आहे? मी म्हटलं दादा यांना तिकीट याच्यासाठी द्यायचं का सर्व संस्था ताब्यात त्यांच्या, मार्केट कमिटी ताब्यात आहे, खरेदी विक्री संघ ताब्यात आहे, नगरपालिका त्यावेळेस ताब्यात आली होती आणि सर्व संस्था ताब्यात आहे आणि काम चांगलं आहे. पण त्यांनी एक प्रामुख्याने एक बारकाईने एक विचारलं मला का विनायक कारखाना कुठं ताब्यात आहे? म्हणजे बघा अभ्यास किती असतो, म्हणजे इतका अभ्यास नेतृत्व आपल्याला लागलं. आणि त्यांचं सर्वच क्षेत्रामध्ये पर्जन्य राजाची मर्जी राखून आपल्या मातीतून मोती पिकवणारा हा शेतकरी, त्याला कुठंतरी दिला असं मिळालं पाहिजे म्हणून शेती खातं घेतलं, ऊर्जा खातं घेतलं, कामगारांचे प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्न असेल, सर्व खात्याची जबाबदारी त्यांची आहे आणि काम करण्याचं काम त्यांनी केलं. व अमृत भाऊंनी जे सांगितलं का दादाचं सांगायला गेलं तर दिवस पुरायचा नाही, थोडक्यात मनोगत व्यक्त करा. आणि त्या माध्यमातून वैजापूर तालुक्याला मन्याडचा प्रकल्प असेल, वैजापूरच्या पाणी पुरवठ्याचा विषय होता, दिनेश भाऊ अध्यक्ष होते 2002ला, त्यावेळेस मनीष मंत्री असताना त्यांनी तो एक प्रश्न 1 कोटीचा निधी त्यांनी अजितदादांनी दिला होता. मला जे जे आठवतं ते तारीख माहीत नाही, पण ज्या ज्या वेळेस दादांच्या समोर गेलो आणि दादा त्यावेळेस काँग्रेसमध्ये होते, त्यावेळेस बरोबर होते सर्व. आणि दादांचं काम जर बघितलं तर दादांना ही श्रद्धांजली होईल का पुणे एका कवीने सांगितलेलं आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचा हातच घ्यावा, म्हणजे हात घ्यावा म्हणजे त्यांनी जो वसा सुरू ठेवलेला आहे तो पुढं आपण चालू ठेवा, हीच खरी दादांना श्रद्धांजली आहे. आणि तुम्हाला एक सांगतो का आपण जास्तीत जास्त ताकदीने दादांचे जे विचाराचे आहे ते आपण पुढं चालू ठेवू. एवढं बोलून मी माझ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती शांती शांती.
सकाळी 9च्या आसपास आपले आदरणीय अजितदादा यांचं असं दुःखद निधन जी बातमी कळाली, अक्षरशः काय करू काय नाही असं या ठिकाणी झालं होतं. निश्चित त्यांच्या जाण्याने आमचे सर्व कार्यकर्ते असतील त्याचं खूप मोठं या ठिकाणी दुःख झालेलं आहे. कारण की माझ्या एक सहा म्हणजे दादांनी या ठिकाणी सभा घ्यायच्या पहिले 6 महिन्यापूर्वी माझ्या प्रवेशाच्या खूप हालचाली या ठिकाणी चालू होत्या. त्याच्यामध्ये दादांनी जे सहकार्य केलं मला, म्हणजे एक माजी आमदार असताना सुद्धा मला ते पक्षामध्ये घेण्याची त्यांची इच्छा अशी होती का ते म्हणे जर का तुला प्रवेश नाही दिला तर मी तुझ्या गावात जाऊन तुझ्या या ठिकाणी प्रवेश करीन. आणि एक म्हणजे मी दिवस दिवस तिथं बसल्यानंतर दादा स्वतःच्या तोंडाने मला म्हणतात, सॉरी पंकज तू थांब, आपण उद्या परत एकदा भेटू. एवढा मोठा माणूस, एवढा मनाचा मोठा माणूस, त्यांनी मला पक्षात घेतलं आणि त्याच्यानंतर पूर्ण वैजापूरची जबाबदारी माझ्यावर दिली. माझ्यासारखा छोट्या कार्यकर्त्याला नेत्यांनी जाऊन खूप मोठं या ठिकाणी दुःख झालेलं आहे. कारण की बघितलं त्यांची कामाची पद्धत, ही सगळी गोष्टी बघून मी त्या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला होता. काल अक्षरशः सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले, सगळे बाळूबाबा असतील, दत्तूभाऊ असतील, सूरज नाना असतील, हे जुने राष्ट्रवादी काम करणारे सगळे कार्यकर्ते, अक्षरशः काय झालं काय नाही कोणालाच काय कळत नव्हतं. एवढा त्रास सर्व कार्यकर्त्याला या ठिकाणी झाला. निश्चित त्यांच्या जाण्याने संपूर्ण पवार कुटुंब असन, त्याचबरोबर आपले सर्व राष्ट्रवादी कार्यकर्ते असन, दादाचं जे स्वप्न आहे आपल्या सर्वांना, जे दादानी याच्यामध्ये तो मेसेज आपल्याला मिळालेला आहे का आपल्याला भविष्यात आपला महाराष्ट्र असन, आपलं वैजापूर असन, हे पुढं न्यायचं आहे. त्या पद्धतीने आपण सर्वांनी कार्यकर्त्यांनी पुढं न्यायचं आहे. दादा स्वप्न आपल्याला या काळात पूर्ण करायचं आहे. एवढंच ती दादाला आपल्या सर्व वैजापूरच्या वतीने श्रद्धांजली राहील. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. ओम शांती.
धन्यवाद. यानंतर मी आदरणीय
कैलासवासी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना प्रामुख्याने खरं म्हणजे त्यांच्याबरोबर जे काही थोडे क्षण व्यतीत करण्याचं भाग्य मला लाभलं आणि त्या प्रसंगी त्यांनी कामाच्या बाबतीत जी तडप दाखवली, अशी तडप महाराष्ट्रातील कोणत्याही दुसऱ्या नेत्यांनी दाखवली नाही असं मी जवळजवळ 1967 सालापासून या तालुक्याच्या राजकारणामध्ये आहे. स्वर्गीय वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना तेव्हापासून अगदी आत्तापर्यंत सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर भेट घेण्याचा, त्यांच्याकडे कामं घेऊन जाण्याचा प्रसंग आला. परंतु दादाकडे काम घेऊन गेल्यानंतर दादांची कामाची पद्धत अशी होती, काम जर होणार असेल तर ते सांगणार हे काम होणार, आणि दादाने जर सांगितलं हे काम होईल तर मग कुठलीही शक्ती कुठलाही अधिकारी त्याला आडवा येऊ शकत नव्हता. म्हणजे ते काम होईल म्हणजे ती त्यांची त्या फाईलवर केलेली सहीच असायची, त्याच्यामध्ये कुठचा अडथळा यायचा नाही.
2000 साली ज्यावेळेस मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष झालो आणि 2001 साली कन्नड तालुक्याचे माजी आमदार किशोर पाटील, द्वारकाभाऊ पाथरीकर आम्हाला दादाकडे जाण्याचा एक प्रसंग आला आणि त्यांच्या भेटीमध्ये काही चर्चा निघाली. किशोर पाटलाने माझा परिचय करून दिला की जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि मग काही कामाच्या संदर्भात चर्चा निघाली आणि वैजापूरचा प्रश्न एक अतिशय महत्त्वाचा एक प्रश्न असा होता की नांदूर मधमेश्वर कॅनॉलच्या कमांडमध्ये कुठल्याही प्रकारची विकासाची पाणी अडवण्याची कामं करू नये अशा प्रकारचा एक आदेश पाटबंधारे खात्याने काढलेला होता. तो एक प्रश्न दादाच्या समोर मांडला. खरं म्हणजे ते खातं काही दादाकडे नव्हतं, परंतु दादाने संबंधित अधिकाऱ्याला ताबडतोब फोन केला आणि त्यांनी सांगितलं की नांदूर मधमेश्वरचं पाणी जेव्हा यायचं असेल तेव्हा येईल, परंतु त्यासाठी काही विकासाची कामं थांबवणं ही काही चुकीची गोष्ट आहे आणि जो काही तुमच्या कमांडमध्ये कुठली विकासाची कामं घेऊन अशा प्रकारचा जो आदेश आहे तो तात्काळ मागे घेतला पाहिजे, अशा प्रकारचे आदेश त्यांनी त्या संबंधित अधिकाऱ्याला दिले. आणि विशेष म्हणजे गेल्या 15 दिवसामध्ये तशा प्रकारचे आदेश निघले आणि म्हणून काही छोटे मोठे बंधारे आजच आपण जे काही छोटे छोटे बंधारे जे पाहतो आपण ते असतील, बंडिंगची कामं असतील, त्यातला फार मोठा अडथळा दादाच्या प्रयत्नामुळे गेला. असा हा अगदी प्रसंग फार महत्त्वाचा प्रसंग त्यावेळेस तो घडला. त्यानंतर दुसरा प्रसंग ज्यावेळेस पंकज, तसेच अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग आले, पण सांगण्यासारखा पंकजच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाचा प्रश्न. आपल्या माजी आमदारांनी तिथे एक तक्रार केली किंवा तुम्ही पंकजला तर घ्यायचं नाही अशीच भूमिका होती, पण जर घेत असाल तर पंकज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो पण त्यांचा चुलता तिथे काँग्रेसमध्ये आहे, म्हणजे दोन्ही पक्ष एकाच घरातून चालतील असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस दादांनी आणि जयंत पाटलांनी पंकजला सांगितलं की येताना पुढच्या वेळेस येताना काकाला घेऊन यायचं म्हणून. मग ज्यावेळेस जून 2022ला आम्ही गेलो, त्यांनी सकाळी 7:30ची वेळ दिली. दत्तूभाऊ होते, आबा होते, हे सगळी मंडळी होती बरोबर. आणि चर्चा सुरू झाली वैजापूर तालुक्यातल्या काही कामाच्या संदर्भातली. आणि मी त्यांना बोलताना सांगितलं का मी जसा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष झालो तशापासून आमच्या पुरणगावच्या पुलाच्या संबंधाचा प्रयत्न करतो, पण ते काही मार्गी लागलं नाही. दादाने सांगितलं नाव सांगा कोणता काम आहे ते, आणि व्हिजिटरचे जे बारीक चिठ्ठी असतात त्याच्यावर त्यांनी नाव लिहून घेतलं, वैजापूर शिर्डी, पुरणगाव मार्गे शिर्डी अशा प्रकारचा, पुरणगावला गोदावरीवर मोठा पूल करायचा.
दादाने संबंधित सेक्रेटरी साळुंके नावाचे सेक्रेटरी होते, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की साळुंके, नाव लिहून घ्या, मी जे सांगतो ते पुरणगावला मोठा गोदावरीचा पूल करायचा आणि त्याच्यामध्ये माझा वैयक्तिक इंटरेस्ट आहे, ते काम झालं पाहिजे. हे सकाळी 8-8:30ची गोष्ट. 3-3:30 वाजेपर्यंत नाशिकचे डिव्हिजनचे चीफ इंजिनियर आणि औरंगाबाद चीफ इंजिनियर यांचे आमच्या सुधाकर नानाला फोन आले तर त्या साईट संबंधीची सविस्तर माहिती आम्हाला पाहिजे म्हणून. 2 महिन्यामध्ये त्याचे प्लॅन एस्टिमेट तयार झाले आणि दादाने लगेच त्याच्यावर 18 कोटी रुपयाची तरतूद केली आणि त्या पुलाचं काम आता 6 महिन्यामध्ये पूर्ण होईल. अगदी छोटा क्षण, पण असे क्षण लक्षात राहण्याचं कारण म्हणजे त्या माणसाचं काम करण्याची पद्धत. काम करायचं म्हटल्यानंतर कोणी अधिकारी आडवा येऊ शकत नव्हता. नाहीतर पूर्वीच्या अनेक मंत्र्यांनी, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना पत्र लिहिले, सांगितले, पण कोणी त्यांना दाद दिली नाही. पण दादाने एका फोनमध्ये ते काम केलं. आज ते काम पूर्णत्वास येऊ लागलं. अशा प्रकारच्या ह्या दादाच्या आठवणी कितीही सांगितल्या तर त्या कमी पडतील. दादा म्हणजे ते दादाच होते. प्रशासनावर जबरदस्त पकड. दादाने एखादं काम सांगितलं आणि एखाद्या अधिकाऱ्याने ऐकलं नाही, अशा प्रकारचं कधीच होणार नाही. अशा प्रकारचे महाराष्ट्रामध्ये प्रशासकावर पकड असणारा एकमेव नेता म्हणजे अजितदादा पवार. अशा या महान नेत्याला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.
भावपूर्ण श्रद्धांजली. माझ्या दादाचे माणसं जास्तीत जास्त निवडून आणा, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो मी गावकऱ्याला. माझ्या दादाचे सगळे लोक निवडून आणा तरच तुम्हाला म्हणून मी खरंच तुम्ही दादाचे माणसं आहे म्हणून. एवढी दादा तुम्ही ना श्रद्धांजली वा, फक्त दादाचं ताकद वाढून दाखवा. दादा गेले पण तरी दादा आहे असं सांगा लोकांना.
खऱ्या अर्थानं प्रत्येकाला ही वेळ अपेक्षित नव्हती, ही वेळ जाण्याची नव्हती. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.